Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
शक्तीपीठ महामार्ग मोजणीसाठी सांगोली तालुक्यात जमावबंदीचे आदेश. महाराष्ट्र शक्तीपीठ द्रुतगती महामार्गासाठी सांगोला तालुक्यातील गावांमध्ये जमिनीची मोजणी प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. याबाबत मंगळवेढ्याचे उपविभागीय अधिकारी बी आर माळी यांनी महामार्गाच्या भूसंपादन मोजणीसाठी जमावबंदीचे आदेश जारी केले आहेत. सांगोला तालुक्यातून शक्तीपीठ मार्ग जाणार असून त्यामध्ये एकूण एकवीस गावांचा समावेश आहे. या मार्गावर सहाशे तेरा गट बाधित होणार असल्याचंही स्पष्ट झालं आहे. सांगोल्यातील अनेक शेतकऱ्यांनी भूसंपादनाच्या मोजणीस विरोध करत असल्यानं शांतता आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी प्रांताधिकाऱ्यांनी जमावबंदीचे आदेश काढले आहे. आदेशानुसार मोजणी दरम्यान बेकायदेशीर जमाव जमण्यास, शासकीय अधिकारी, कर्मचारी यांच्या कार्यामध्ये अडथळा आणल्यास तसेच पाचपेक्षा जास्त लोकांना एकत्र येण्यास मनाई आहे. हा आदेश नऊ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीपासून एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत लागू राहणार आहे. आदेशाचा भंग करणाऱ्यांवर भारतीय न्याय संहितेच्या कलम दोनशे तेवीस अंतर्गत कारवाई केली जाईल. या अगोदर अनेक शेतकऱ्यांनी मोजणी अधिकार आणि कर्मचाऱ्यांना माघारी पाठवलंय, परंतु असा आदेश दिल्यामुळे आता शेतकऱ्यांची काय भूमिका राहणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. गावनिहाय मोजणीचं वेळापत्रक याप्रमाणे असेल. नंबर एक, पाचसेगाव तेवीस सप्टेंबर, एखतपूर अठरा सप्टेंबर, बडंगरवाडी ऑक्टोबर, कोंबडवाडी तीस सप्टेंबर, सोमेवाडी ऑक्टोबर, बलवडी अठरा सप्टेंबर, चोपडी ऑक्टोबर, मांजरी ऑक्टोबर, वजरे अठरा ऑक्टोबर, मेथवडे ऑक्टोबर, चिंचोली, सांगेवाडी हे देखील ऑक्टोबरमध्येच मतमोजणी या ठिकाणी केली जाणार आहे. चिनके सोळा ऑक्टोबर, मंगेवाडी ऑक्टोबर, नाझेर ऑक्टोबर. हा महामार्ग राज्यासाठी महत्त्वाचा असून मोजणीचं काम नियोजित वेळापत्रकानुसार पूर्ण होणं आवश्यक आहे. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी हा आदेश काढण्यात आलाय. शेतकऱ्यांनी सुरुवातीला मतमोजणीस सहमती दिली तर पाचपट आणि विरोध केल्यास त्यांना शेवटी फक्त चारपट मोबदला दिला जाईल. शेतकऱ्यांनी मोजणीस सहकार्य करावं. बी आर माळी, उपविभागीय अधिकारी मंगळवेढा यांनी असं बोललंय.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.